नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले शेतकरी मित्र Adi या यूट्यूब चॅनलवरती. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये आतापर्यंत बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरलेले होते. आता त्यांना कंपनी निवडायचे ऑप्शन म्हणजेच VENDER चे सिलेक्शन करायचे ऑप्शन आलेले आहे. आणि VENDER चे सिलेक्शन करताना शेतकरी भावांनो, आपल्याला योग्य ती कंपनी निवडायची आहे. आणि सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे आपला जॉईंट सर्वे. आपला जॉईंट सर्वे हा कशा प्रकारे होतो ती माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि हा शेतकरी भावांनो, जॉईंट सर्वे झाल्याच्या नंतर आपल्याला जे कंपनीचं मटेरियल आहे ते आपल्या शेतामध्ये किती दिवसाने आपल्याला मिळते. तर शेतकरी भावांनो, जॉईंट सर्वे हा का करावा लागतो? जॉईंट सर्वे केला नाही तर आपलं जे मटेरियल आहे ते आपल्याला भेटेन का नाही, आपला अर्ज रिजेक्ट पण होऊ शकतो शेतकरी मित्रांनो. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तर शेतकरी मित्रांनो, जॉईंट सर्वे हा कशा प्रकारे केला जातो? जॉईंट सर्वे हा लाईनमॅनद्वारा केला जातो. लाईनमॅन आपल्या शेतामध्ये येतो आणि आपल्या शेतामध्ये विहिरीपायी बघतो लाईट आहे की नाही. बघितल्यानंतर आपल्या शेतापायी आपल्या विहिरीपायी आपला एक फोटो काढून घेतो. फोटो काढल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो, आपला जो काही अर्ज आहे तो कंपनीकडे सबमिट होतो. आणि कंपनीकडे अर्ज सबमिट झाल्याच्या नंतर कंपनी आपल्या अर्जामध्ये काही त्रुटी आहे की नाही ते चेक करते. समजा आपल्या अर्जामध्ये काही त्रुटी नसली तर आपल्याला एक ते दीड महिन्यामध्ये आपल्याला सौर कृषी पंपचं जे मटेरियल आहे ते आपल्याला भेटते. आणि आपल्याला इथे शेतामध्ये पंप फिट होण्यास एक ते दोन दिवस लागते मटेरियल भेटल्याच्या नंतर. शेतकरी भावांनो, कंपनीचे जे काही माणसं आहे ते आपल्या शेतामध्ये मटेरियल फिट करून देते.